आज काय स्पेशल?
आज आळूच्या पानाची वडी.
आजी बोलते मम्मीकडे मोबाईल दाखवती.
जे करताय तेच बोलणार ना.
मग काय असे किती किती पानं भरवताय?
आज चपात्या, आळूची वडी आणि आंबेरस.
आमरस, आंबेरस. अहो का आंबेरस आमचा इकडे
आंबेरस काय दादा?
आंबे.
आंबेरस.
हा, आता तीनच आंब्याचा रस सरायचा नाही.
तीनच आंब्याचा रस आम्हाला लय होतो.
आंब लय मोठं इथं ना.
मोठे आंबे आहेत ना.
ते आंब लय गोड आहेत.
हम्म.
आम्ही दरवर्षी त्यांची वाट बघतो आंब उतरायची.
लय भारी लागतात.
या वर्षी उलट लेट झाला, आम्हाला माहितच नाही. तीन तीन वड्यांचं भरावलंय.
हम्म. कारण म्हणून तुम्हाला थोडं दिसतं, नाही तर म्हणजे केवढूशे गेले तर.
संध्याकाळ पुरत्या.
हा तीन तीन याचं, कारण मोठ्या भारी वाटतं तर परताय न्यायला.
आपण मोबाईलला पाहिलं होतं मोठ्या जाड जाड वड्या. आम्ही दोन दोनच्याच करतो. आज पहिल्यांदाच तीनच केल्या.
हो का आता हे तर किती मोठं पान आहे.
मोठं झालं करू की मला.
आणि आम्ही आळूच्या वड्यांचा शॉर्ट्स पण सोडलाय, नक्की बघा बर का.
हा, आळूच्या वडीच थोडं शॉर्ट शॉर्ट घरचीच पान आहेत त्यामुळं कधी करायचे म्हणले तरी कराय, पण बेसन पीठच नव्हतं बरेच दिवस, त्यामुळं मग आळूच्या वडीला बेसन पीठ जास्त लागतं ना, त्यामुळं केल्या नव्हत्या जास्त दिवस.
अख्खा फुल. हम्म. तुम्हाला दाखवलं पण असतं, पण जरा बाहेर रिम रिमझिम येते. हम्म. तुम्ही म्हणसाल माग काय, तर ते आमची भांडी आहेत.
आता गेलं मग काय स्वयंपाक झालाय, आता चपात्या झाल्या, आळूची वडी चालली, आता आमरस करायचा झालं.
हम्म.
मग
चपात्या कुठे? चपात्या.
चपात्या आहेत आहेत, नको टेन्शन घेऊ.
चपात्या टोपल्यात, चपात्या झाल्या आता काय.
आणि शिवराजला मला घड्याळ आणलंय, घड्याळ.
हा शिव तुझं घड्याळ दाखवायला.
दादा अख्खी पिशवी आण, अख्खी पिशवी आण.
हळूच जा, हळूच जा, हळूच जा, हळूच जा. आता शिवची कशी घड्याळासाठी गडबड आहे.
फाडू नको माझं, तुडशील बिडशील.
मग तूच आणायचं ना, तुझं त्याच्या विश्वास आहे.
नाही मी व्हिडिओ काढते ना.
का अशी असतात बहीण भावंड असल्या भांडण. हा तो आणाय पळत गेलाय, ती राहिलं बाजूला आणि माझं पुढशी.
दोन्ही पालवते दोन्ही पालवते.
टाय टायटनचं आहे ना, बघू माझं दे. हो का अशी पिशवी आहे, आम्हाला लय आनंद झाला रात्री. हो का टायटनचं आहे माझं.
हा शिवदादाचं बारबीचं आणि दादाचं, शिवदादाचं कसलं आहे घड्याळ हो का?
का माझं घड्याळ, का माझं असं घड्याळ आहे.
घाल ना.
नाही घालू नाही, असं दाखवतात मित्रांना, असं दाखवून मग घाल ना, आधी
नाही ना.
हो का इथं कंपनीचं नाव पण आहे टायटन म्हणून.
घाल.
ए, लाईट लागते.
कसं आहे नक्की सांगा बरं का कमेंट मध्ये.
हा, शिवच्या घड्याळ तर लाईटच लागते मैत्रिणींनो. बघा आता आमच्या शिवचा आनंद गगनात मावेना.
हा बाबा.
हा, आता लाईट लावून दाखव आपल्या मित्रांना, तुझ्या मावशांना, आज्यांना, आंटींना.
ओहो दाखव बरं.
बघा म्हणा आमचं घड्याळ
हो का याच्यात बघ बरं, मी एक तुझा फोटो काढते. अहो हो का वाचते पण.
वाजतंय पण.
कस काय माझं घड्याळ लय मला आवडलं. कितीच आहे ग मम्मी?
अठराशे.
त्याच्यावर तीन हजार रुपये किंमत आहे.
माझं बघ किती छान.
तुम्ही एक आमचा परिवारच आहे, त्यामुळे तुम्हाला काय आम्ही सगळं सांगतोच, हे आणलं ते आणलं.
हो का आता शिवची गडबड बघा ना, घड्याळ काढायची लगेच ठेवून द्यायचं, घालायचीच काय गरज होती का हे रे?
ए, त्यांना
आणि हे आम्ही कुठून आणले ग? फुडशीला माझी काच.
आणि त्याची नाही फुटायची, तुझी एकटीची फुटायची.
आणि त्याचं काय प्लॅस्टिकचं.
आणि तुझं काय
माझी
हो का आमच्या वड्या तर झाल्या पण बोलस तर तीनच वड्या झाल्या.
माझे आहे ना रे दादा. तीनच झाल्यात पण लय मोठ्या मोठ्या झाल्या ते,
माझं माझं
हम्म.
मोठ्या मोठ्या जास्त
लाख लाख तुझी काचाची आहे मग तुला पुत्र.
बर जा. त्याला जायला सांग द्या हो का टायटनची कंपनी आहे. पप्पांनी ते आणलं जरा टिकाव असतं म्हणून.
हा, आता झाल्या आता वड्या बनवून. त्या वड्या उकडायला ठेवायच्या आणि वर बाकीचं काम आवरून घ्यायचं आणि मग आमरस करायचा.
हा मैत्रिणी डायरेक्ट ह्याच्यामध्ये आम्ही घातल्यात वड्या उकडायला आणि उघडून आता दाखवत नाही कारण तेव्हा आपली शेगडी चालू आहे, मला भीती वाटते. आणि आता आपली देवपूजा बघा आजची. मग आजची आपली देवपूजा आहे. आणि आता मम्मी काय करते ते बघूया बाहेर. तुम्हाला ह्या घरात अंधार दिसत असेल कारण मम्मी इकडं आली कोंबडी बसवायला.
ना कोंबडीला अंडी ठेवायच्यात. कोंबडी खुडूक झाली म्हणून अंडी गोळा केल्या, ती सातच गावली दुसऱ्यांची ना आमची मिळून.
हम्म
आता उद्या राहिलेली ठेवायच्यात.
आम्हाला ना पिल्ला काला अंडे आणल्या मम्मीने.
हा पिल्ल कराय अंडी आणल्यात.
हम्म
सातच अंड्यावरती आता मांडायची तिला. उद्या परत राहिलेली अंडी आणायची.
ती कोंबडी लय डेंजर आहे बरं का, मला लय भीती वाटते त्या कोंबडीची.
मला नाही आता तुझं.
अंड्यावर मांडायची अशी बसणार नाही आता, दोन दिवस त्रास देणार.
हो काय कोंबडी आहे. अयो
मग तिला अशी बसावावी लागेल दाबून दाबून.
लय भीती वाटते.
मग एकदा बसल्या उठतच नाही. बसच तर जरा दोन दिवस त्रास देते कोंबडी.
शपथच मम्मी निघेल ना बाहेर.
नाही कशी ती पहिल्या दिवशी अशीच त्रास देते बसायला दोन दिवस आणि मग बसते आपोआप.
मला लय भीती वाटते. हो का ते आडवं लाव.
असं ठेवायचं. अशी कोंबडी बसवली.
हो का मैत्रिणी आता आपल्या वड्या पण उकाडल्यात आणि आंब आपले ही काय म्हणतात त्याला, हम्म कुठे आहे ती?
शिवला एक मिठाची वडी बनवलेली, ती तळाय टाकली आता इकडं.
हो का ह्याच्यात.
तो नाही खात तिखट जास्त, मग त्याला आवडते वडी, मग मिठाचे करायचे. मिठाचे केल्यावर तो खातो चांगले.
आज शनिवारी माझ्या पप्पांना उपास आहे ना, त्यामुळे आज एवढं केलंय.
शिवच्या पप्पा नाही येते दिदीच्या व्हिडिओत.
येत्याला हळूहळू
येत्या तेव्हा येत्या ते घरी पण नसते, त्यामुळं दाखवायला पण काही नाही. घरी असलं तरी व्हिडिओ चालू केला की बाहेर जाऊन बसतात.
यायला काय नाही.
काय मोबाईल घेऊन येईल का त्यांच्या मागं, त्यांना नाही आवडत.
हा एकदा दोनदा त्या वीरच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं असत्याल.
जाऊ दे, येत्याल तेव्हा येत्याल, येत्याल कधीतरी.
हम्म आणि दाखवाय घरी पण नसतात बरं का, तसं काय नाही पण घरी पण नसतात दाखवाय आहे का नाही.
येत्यात उशिरा, तर आमचा व्हिडिओ होऊन जातो. आज अजून पण नाही आले, आता आठ वाजलेत.
हम्म
ते येस तोपर्यंत नऊ वाजायच्या, मग तोपर्यंत व्हिडिओ तुम्हाला पोचला पाहिजे का नाही.
हा चला आता ना आपण आज वेगळ्या पद्धतीने आमरस करणार आहे. मम्मीची साडी फुगती लय, फुगारा झालाय.
दरवेळेस कसं करतो, ही साडी फुगीरच आहे. हा ना, आज काय केले आम्ही, तीन तीन चार चार पानाच्या वड्या भरवल्यात. म्हणलं बघू कशा काय होत्यात. दरवेळेस दोन दोनच पानाच्या असतात ना, अशा झाल्यात.
अशा झालेल्या आहे, अशा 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 झालेल्या आहे.
आता बघा तुम्हाला कशा वाटतात.
तुकडा तुकडा करू.
हा तुकडं तुकडं करूनच खात्यात.
इकडं बघ बरं शिव, आता शिवचा जरा मेकअप केलाय.
शिवराज जरा चेहरा दाखव रे तुझा.
इकडं बघ,
शिवराज काय मेकअप करत नाही, सायकल घेऊन नुसता पळत राहतो बाहेर बाहेर बाहेर. एक माणूस त्यालाच लागतो सांभाळ.
त्याला आम्ही ना मोठा झाला तरी आम्ही त्याला हिच लावतो, म्हणजे आता हा टिक्का.
टिक्का लावतो टिक्का, त्याला टिक्क्याची सवय आहे ना, टिक्का नाही लावला ना काजळाच्या ते लय कसं तरी दिसतो.
आज ती चाळण भिजाय घातली का ग?
आज चाळणीवर आमरस करावा म्हणलं वेगळ्या पद्धतीनं जरा, कारण जरा काय होतं ते मिक्सरमध्ये केला ना जरा कसं तरीच लागतं आम्हाला, ते गिळगिळीत लागतो.
तुम्हाला दाखवणार आहे. असं गिळी गिळीत लागतो.
म्हणलं आज चाळणीवरती करावा, पुरणाच्या चाळणीनं करणार आहे, तुम्हाला पाहायला भेटेल.
हा
दीदी करत करतच आमच्या चालू असतं बघा. दादा दीदी दादा तिखट आहे ती मिठाची इकडं परताय ठेवली मी.
थोडं
दरवेळेस आजी करते, ह्या वेळेस जरा केलं.
वा भारी झाल्यात बर का.
तांदळाचं पीठ टाकल्यावर भारीच होत्यात कडक.
अय
पिकू नको खाऊ शिव.
आज आम्ही काय केलं माहिती का? हे केलेलं
शॉर्ट व्हिडिओ सोडलाय आज आळूवडीचा.
नाही आणि तिखट टाकलं नाही, तिखट
आपलं हे नसतं का, काय म्हणते
घागरा दे का दीदी.
बिन तिखट तिखट.
त्याला, कंस नसतात का, त्या कंसाचं दाणं काढलं, मकाची कंस, आणि त्याच्यामध्ये ना ती भाजलं चांगलं तेलात आणि त्याच्यामध्ये हा मीठ आणि तिखट टाकलं, इतकं भारी लागत होतं ना.
मकाची खाऊ नको शिव, तिखट आहे, तिखट आहे बाळा. तुला मिठाची जेवाय देते की.
पण माझी दाढच दुखायला लागली ती खाल्लं,
बरं असतेच ना.
माझं दाताच माझ्या दाताच कुठलं
पण मऊ झालेली जरा.
हा
हा ह्याच्या दातात गुतल्या, ह्याला मिठाचं दिलेलं मी.
माझं
ह्याच्या दातातच गुतलं हो का, एका एकाची एक एक तारा आहे.
उद्या शक्यतो मम्मी ती जाणार आहेत, नक्की पण नाही.
काय करतात आणि काय करतात. जातोय का नाही नक्की नाही, गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ येईल थोडा का आहे ना शूट करून नाही गेल्यावर.
आमच्या पप्पांचा मोबाईलच बिघडतोय सारखा, आहे का नाही ग?
दहा वर्षाचा झालाय कोरण कशा तरी राहणार आहे
नवीन आणायचं.
मग काय,
आणायचंय, पण पैसे नाही ना लगेच नवीन आणाय.
चला आता व्हिडिओ मग नंतर न मोठा होईल. तुम्हाला आता डायरेक्ट शिवच्या वड्या, आमच्या वड्या परतून, आमच्या कुठल्या पण शिवच्या झालं तुम्हाला दाखवतो. कोण जेवतय?
इथने
शिवला आवडीचं असल्यावर लगेच जेवाय बसतं बरं का, आवडीचं नसल्यावर त्याला बळबळ दाबून दाबून चारावं लागतं, खा खा खा.
आलूची वल्ली.
आज आळूची वडी त्याच्या आवडीची फेवरेट आहे.
तर कसं झालंय सांगेल शिव,
एक घास खान मग सांग कशी चव लागते ती, कसं लागते सांग मोबाईलकडे बघून.
कसं इकडे बघून सांग
इकडं तोंड करून बस जेवा, इकडं तोंड कर, मागं सरक सरक मागं, असं बस ना असं.
असं. हा कसं लागतंय सांग बरं, हात करून सांग
छान.
हात कसं करताय छानचा,
कसं. हम्म याय नाही. हा छान छान कर बर परत.
असं कर बर, कर बर.
येत हाताची बोट चालतोय जरा का अशा शिवच्या वड्या जरा कडकच केलीत.
हा
कोरड्या नाही खायच्या.
चपाती चपाती सोबत एक मिनिट नाही खायच्याच
लगेच एक मिनिट एक मिनिट का
हम्म
नाही.
हो का मैत्रीण, आमच्या वड्या आहेत इकडे तळत्यात आमच्या वड्या.
ए शिवला का डबा, ए शिवला का डबा,
उकडून पण घेतल्यात आणि तळाय पण चालले.
काय म्हणताय?
काय म्हणतोय?
शिवला का
चिवडाचा डबक, कसला डबक
का इकडं तीनच आंब्याचा रस आम्हाला चिक्कार होईल.
माझीचा दबक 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 दबक.
संपायचा नाही.
मम्मी तर काय एवढा रस नाही खात. खाती बर का.
आम्ही ना नुसता आमरस करतो आणि त्यात साखर टाकतो आंबे हे करून. तुम्ही कसं करता ते पण कमेंट करून सांगा. पण आम्हाला काय काय म्हणतात, तूप टाकायचं, काजू बदाम टाकायचं आणि त्याचं हे करायचं, त्याची फोडणी द्यायची आमरसाला, मग छान लागतो.
उलट ना काढ बरं एक मिनिट. काय खसखस टाकायची.
खसखस भाजून टाकायची आणि काजू बदाम तळून घ्यायचं तुपात आणि ते टाकल्यावर आमरस छान होतो म्हणतात. आम्ही काय हे नाही
शिवला का दबक,
जेवते त्याला, जेव पटकन आणि झोप आपला.
शिवला का दबक दबक दबक.
आणि आता आम्ही करणार आहे चाळणीवर आमरस.
हा आता तुम्हाला बघायला भेटेल जरा वेळानं चाळणीवर आमरस कसा बनवला जातो ते.
आजीचं इकडे चाललंय चाळण पुसायचं.
वडी काय तिखट नाही जास्त, कारण हेच टाकलं नाही मिरच्या जास्त.
माझ्याकडं चाललंय जेवण.
हा दादाचं चाललंय काय जेवण.
ओ
ठीक आहे आजीकडं.
हम्म, आजी करते का
हम्म
तिकडं सरक.
इकडे धुवून आणावं लागेल ना मापाची चाळणीच्या.
बर थांबा.
आता
मैत्रिणी, ह्या साली पण उरफाट्या ह्या करायच्या असतात आणि हो का असं ह्या खिसणी आमरस करायचा असतो. उचल बरं आजी. हो का.
हो का, असं छान होतो, त्या मिक्सरपेक्षा छान चवीला लागतो.
हम्म ठेव की खाली. तसं करायचं. आणि इकडं साली
चालल्यात <laughs> साली चालल्यात पळून मैत्रीण, साली चालल्यात पळून आमच्या. तुमच्या जात्यात का अशा साली पळून? दादा काय जोक झाला रे? साली आंब्याच्या कोया घेतल्यात फिरायला आणि साली चालल्यात पळून. सालींना पाय लागले ते आता साली पळून चालल्यात. दादा ताय दादा ताय अशा साली पळत्यात आमच्यात. अशा साली पळत्यात, तुमच्यात पळत्यात का सांगा? कारण आम्ही काय आमरसात पाणी टाकत नाही, त्या साली यांच्या मोठ्या रस्त्यात.
मग
दादा नाही खात पण दीदीला आवडतं त्या.
काय ग, एखाद्या खाल्लं तर काय होतंय त्याला.
मग आमची दीदी ना सालींना पाय येत्यात लगेच पाय, मग ते आमरस खायचा साली खायच्या. त्या साली टाकूनच द्याव्या लागतात. आम्ही नाही कोण खात, शिव पण नाही खात, शिवला पण नाही आमरस आवडत आहे ना रे शिव? मग खा की. नाही खात, नुसतं आवडतं आवडतं मग सगळंच.
हम्म मग काय
मग अशा आपल्या वड्या झाल्यात आणि भाजल्यात पण चांगल्या. तर बघू आज ट्राय करून बघणार आहे त्याला काजू बदाम तुपाची फोडणी देऊन कसं लागतंय. मग तुम्हाला उद्या त्याचा आम्ही दाखवतो उद्या.
काय. हा हा
आता वड्या लागल्यात मोडायला, कडे झाली गर्दी जरा, ते मोडल्या तरी चालत्याल.
कढईत झाली. ह्या बघ कशा छान झाल्यात.
जर एकदाच टाकल्यात. आता आबाळ पण गरजायला लागले, पाऊस पण यायची गॅरंटी नाही, त्यामुळं ती केले आम्ही.
ओके, अशा सगळ्या वड्या व्हायला पाहिजेत. क्रिस्पी क्रिस्पी. आणि शिवच्या वड्या इकडं आजीचं चाललंय.
ते टाकल्यात मी सगळ्या, त्याला दमादमानं तळल्या असत्या ना मग झाल्या असत्या. पण ते शिवच्या पप्पांना करपायला म्हणजे ते मोडल्या तरी चालत्यात पण कडक कडक लागत्यात, त्यामुळं त्यांना ते कडक वड्यांची सवय आहे, त्यांना कडक लागत्यात.
हा भुगा उलट छान लागतो खायला. पण वड्यांना बेसन पीठ लागतं लय.
आणि हा वड्यांना हावरी टाकली पांढरी तीळ.
हा हो का.
पांढरे तीळ टाकलेत आणि टाकलेलं ना वाटणात सगळं काढलेलं एकदा ताटात.
कवा टाकलं मला तर काहीच कळलं नाही. हम्म हो का, एक वडी पडली. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण बघायला, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघा की तुम्ही.
त्यात नको ठेवू, तिकडं ठेवू बाजूला. शॉर्ट व्हिडिओ बघा आपल्या चॅनेलवर, मगाशी सोडलाय.
हम्म
गाणं लावलंय त्याला धानाचं
लय छान गाणं आहे ते.
गाणं. हा, गाणं लय दीदीला आवडतं.
कॉसे की काय.
शिवारे असं का असं जेवण करतात का? वडी एवढी खात्यात का? थोडी थोडी वडी, थोडी थोडी चपाती खा. तू सगळं खाणार आहे तुझ्या.
विजा लावायला लागल्यात बरं का बाहेर. आणि
विजा लावायला लागले का, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ पटकन आवरून घ्यावा.
आणि हो का आमच्या आजीचं ही झालंय.
आणि राहिलेला व्हिडिओ तुम्हाला उद्या कसं झालं ना आमचं ते आमरस, ते उद्या तुम्हाला दाखवू.
हो का एवढा आमरस झालाय आणि एवढं वरती झालंय.
हा, वरती साठले तेवढं.
हम्म छान होतोय, भारी होतोय उलट.
दोन तीन वाटे आमरस जास्त होतो आमच्यात. आमरस नाही जास्त आवडत, पण केलाय आपला आवडीनं हौसनात. गावात गेलती ना आमच्या गावामध्ये आंब असं घर घरी उतरवलेलं आंब पिकाय घातलेलं असतात असं ह्याच्या आपल्या काय गव्हाच्या काडामध्ये.
हा चला उद्या तुम्हाला ना व्हिडिओ गव्हाच्या गाड्यामध्ये
हा, असं पावडर वगैरे नाही काय टाकत ती, गव्हाच्या काडामध्ये ठेवतात आणि लय भारी पिकलेलं आंब.
छान लागतात.
मला तर नाही आवडत आमरस, पण खात्यात.
हो खा तर निसता वड्याच खातोय.
मग का शिव नुसता वड्याच खातोय. वड्या खाऊन खाऊन पोट बिघडन त्याचं.
चला आता ना पाच मिनिटाचा व्हिडिओ झालाय. जर तुम्हाला शक्य झालं तर उद्या आमचंही दाखवू किंवा थंबनेलला ताटलो आम्ही.
हा ना. हा, चालतंय.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
सांग रे दादा, दादा सांग ना.
लाईक करा, कमेंट करा चॅनलला नक्की.
वड्या खायला सगळीजण या म्हणाव.
मला केलं सगळेजण या आमच्या घरी या.
आमच्या घरी या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
कमेंट करा.
चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye
Bye bye
bye bye कर बरं
bye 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 bye.
bye bye.
आजी, बाय बाय.
Bye.